sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गणरायाच्या आगमनासाठी मोजकेच दिवस राहिले असून कोकणात गणेश शाळांमध्ये मूर्तिकार मूर्तीवर शेवटचा हात फिरवीत असताना दिसून येत आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील संतोष सुकाळे यांच्या गणेश शाळेत मूर्तीचे रंगकाम जवळपास पूर्ण झाले आहे. या गणेश शाळेत केवळ स्थानिक चिकणमातीद्वारे गणेश मूर्ती बनविल्या जातात, हे येथील विशेष आहे.
जवळजवळ आम्हाला ह्यावर्षी 25 वर्ष होतात. 25 वर्ष गणपती आम्ही बनवतो. आपण मी शास्त्रानुसार चिकन मातीचेच आम्ही गणपती बनवतो शक्यतो. POP वगैरे आम्ही नाही ठेवत. मातीचेच गणपती आम्ही बनवून सर्वांना देतो. आणि जवळ आता आम्ही 20 वर्षाचा असताना गणपती चालू केले. यावर्षी जवळ 25 वर्ष होतात आमच्या गणपती शाळेला.
यावर्षी किती गणपती तुम्ही इथे बनवलेले आहेत?
आम्ही जवळजवळ 61 गणपती बनवले तिकडे.
2 दिवसावर गणेश उत्सव येतोय, काम किती पूर्ण झालंय?
आमचं जवळजवळ आटोक्यात आलेलं आहे काम. आमचे 2-3 गणपती राहिलेले आहेत, ते एक दिवसात हे आम्ही त्या पूर्ण करणार काम ते.
कुठून कुठून तुमच्याकडे गणपती मूर्ती बनवण्यासाठी येतात?
आमच्या जवळजवळ कुडाळ, आमच्या ह्या पंचक्रोशातले, कुडाळ तालुक्यातले, थोडेसे मालवण तालुक्यातले असतात.
कुठल्या गावात?
हे जवळपास असे असतात गणपती आमच्या.
आपलं नाव?
संतोष सखाराम सुकाळे.
माझे काका आणि गणपती करायचे म्हणून मला आवड लागली, म्हणून तेव्हापासून मी गणपती, हाती गणपती करायला सुरुवात केली आणि कलर आणि काम मीच केलं स्वतः.
किती वर्ष तू गणपती बनवतोयस?
3 वर्षापासून.
तुझं नाव?
मयुरेश संजय सुकाळे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.